बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN. 2 February 2024 रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आलूर येथे गावातील समाजसेवक अमृत सोपानराव पाटील यांचे वडील कैलासवासी सोपानराव पाटील यांच्या पुण्यतिथी निमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य म्हणून वही व पेनाचे वाटप करून गावात एक चांगला आदर्श त्यांनी निर्माण केला आणि याचा गावातील शाळेतील होतकरू विद्यार्थ्यांना फायदा झाला. या प्रसंगी गावातील श्री नरसिंग पाटील व विष्णुकांत पाटील, माजी सभापती श्री हनुमंत संभाजी धुप्पे, तंटामुक्ती अध्यक्ष सयाजी सीताफुले, माननीय सरपंच नंदूर येथील निवृत्ती गंगाराम वाघमोडे, सेवानिवृत्त शिक्षक संजय पोकर्णे, उदय पाटील, बसवंत जाधव, सुधाकर पडमपल्ले, दत्ता पाटील, वैजनाथ मठपती, विठ्ठल जाधव, संतोष बेळगे, अमोल बच्चेवार, तुळशीराम चिंचोले, रमेश पैलावार, निलेश पोकर्णे, गजानन बेळगे व शाळेतील शिक्षक वृंद श्री गंगा रेड्डी, चामावार सर, विठ्ठल वाडेकर सर, रामचंद्र कडलवार सर, हनुमंत करेवाड सर, शिवराज अजगरे सर, पाटील मॅडम हे उपस्थित होते.